चला तर आज आपण BMC भरती 2024 जी आहे 1846 पदांसाठीची कार्यकारी सहाय्यक म्हणजे लिपिक या पदासाठीची भरती प्रक्रियेची जाहिरात 20 ऑगस्ट 2024 रोजी प्रसिद्ध झाली होती. तर त्याच्यासाठी अर्ज करायची शेवटची तारीख होती 9 सप्टेंबर 2024 रोजी. तर त्याच्यासाठी आता तारीख वाढ मिळणार आहे, 10 दिवसची मुदत वाढ मिळणार आहे. त्याच्यासोबतच BMCचे अर्ज करताना बऱ्याचशा उमेदवारांना प्रथम प्रयत्नात 10वी आणि ग्रॅज्युएशन म्हणजे तुमचं जे पदवी परीक्षा आहे तर ती प्रथम प्रयत्नात पास झालेलं असणं आवश्यकचा जो नियम लावण्यात आला होता तर तोही हटवण्यास BMCने म्हणजे मागणी मान्य केलेली आहे. तर त्याच्या संदर्भातलं पण डिटेल आता तुमच्यासाठी आलेलं आहे. तर त्याच्या संदर्भातला डिटेल व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे. तर तुम्ही बघू शकता, बृहन्मुंबई महानगरपालिकेचे आयुक्त मा भूषण गगराणीजी व सहकार्यांशी आपल्या मागण्यांच्या पूर्ततेसाठी परिपत्रक निघावे यासाठी सकाळपासून पाठपुरावा सुरू आहे. महानगरपालिकेचे 10वी व पदवी परीक्षा प्रथम प्रयत्नात उत्तीर्ण होण्याबाबतची अट रद्द करण्याची मागणी मान्य केली आहे. अर्ज करण्यासाठी 10 दिवसाची वेळ वाढवून मिळणार आहे. याबाबत परिपत्रक आज संध्याकाळपर्यंत येणे अपेक्षित आहे. या यशस्वी लढ्यात खंबीरपणे साथ देऊन अत्यंत सक्रियपणे सहभागी झाल्याबद्दल माननीय आदित्य ठाकरेजी, मा प्रीतम शर्मा मेनन ताई, मा अंजली दमानिया ताई, सर्व विद्यार्थी, आम आदमी पार्टीचे कार्यकर्ते, पदाधिकारी, सर्व सामाजिक व राजकीय पक्षाचे कार्यकर्ते व पदाधिकारी आणि समर्थक या सर्वांचे सामूहिक प्रयत्न करून मिळालेला ऐतिहासिक आहे. तर हा जो निर्णय आहे तर तो आपण त्या बाकीच्या गोष्टी तर ठीकच आहेत, त्यांचे सर्वांचे आपण आभार मानूच, विद्यार्थी मित्रांनी आभार मानलेच पाहिजे. परंतु पदवी आणि 10वीसाठी प्रथम प्रयत्नात हा जो क्रायटेरिया लावला होता त्यामुळे बऱ्याचशा विद्यार्थ्यांना फॉर्म भरण्यास अडचणी येत होत्या. त्यामुळं त्यांना आता अर्ज भरता येणार आहेत आणि अर्ज करण्यासाठी 10 दिवसाची मुदतवाढ मिळणार आहे, याची सर्वांनी नोंद घ्यायची आहे. आणि जेव्हा वेबसाईट पुन्हा ओपन होईल रिफॉर्म भरण्यासाठी जी वेबसाईट सुरू झाली की तुम्ही तुमचा आता फॉर्म भरून घ्या. आता तुमच्या ज्या अडचणी होत्या त्याच्यावर नक्कीच आता याचं सोल्युशन मिळालेलं आहे, याची सर्वांनी नोंद घ्या. ही होती BMCची जी अपडेट आलेली आहे त्याच्या संदर्भातली डिटेल माहिती. याच्या संदर्भातलं परिपत्रक आल्यानंतर नक्कीच तुमच्यासाठी ते मी डिटेलमध्ये व्हिडिओ घेऊन येईल आणि त्याचे अपडेट तुम्हाला पाहण्यासाठी आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करून ठेवा. तिथंही मी तुम्हाला याच्या संदर्भातला अपडेट आल्यानंतर देत राहील. धन्यवाद.